या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर.
दादा, कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयात जेवण लाभलं ते जाधव परिवार. नितीन जाधव साहेबांच्या आईंचा आज सत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा, आवडलं जेवण?
हो, एकदम मस्त.
भाजी आवडली? मावशी, तुम्हाला? ओके, धन्यवाद. तुम्हाला आवडलं ना? धन्यवाद. दीदी, सब्जी कैसी है? सब्जी पसंद आई? ओके, धन्यवाद. तुम्हाला धन्यवाद. मावशी, अ, भाजी कशी होती? छान होती. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते जाधव परिवार. नितीन जाधव साहेबांच्या आईंचा आज सत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
फुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे.
दादा नमस्कार, कसं आहे जेवण? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते जाधव परिवार. नितीन जाधव साहेबांच्या आईंचा आज सत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा, आवडली का भाजी? जेवण आवडलं? ताई, तुला? धन्यवाद. आवडलं का जेवण? दादा नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे. आवडली मावशी भाजी? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते जाधव परिवार. नितीन जाधव साहेबांच्या आईंचा आज सत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा, आवडलं जेवण? अजून काही घ्यायचं? बाळा, जिलेबी आवडली ताई भाजी?